राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 26 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 40 गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत, तर गोल्टा 1000 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम माल 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर हैद्राबाद येथे 55 गाड्यांची आवक आज आलेली होती. बिग बेस्ट कांदे 1800 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर बेस्ट कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 950 ते 1150 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.